Welcome to Rashmi's Rasoi. Mutton तर नेहमीच आपण खात असतो, पण आज मी तुम्हाला मटण चाप फ्रायची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. मटण चाप फ्राय बनवण्यासाठी आपण हे 5 चाप घेतलेत मटणाचे. हे बघा, मीडियम साईजचेच घेतलेत, ते टेस्टला खूप छान असतात. नंतर 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, तळायसाठी तेल, अर्धा चमचा हळद, थोडीशी हिंग यूज करणार आहोत, अर्धा चमचा चाट मसाला, 1 चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आलं लसूण क्रश, चवीप्रमाणे मीठ, 1 अंड आणि कोटिंगसाठी हे जे टोस्ट आपण चहामध्ये यूज करतो ना खायला, हे टोस्ट आपण वापरणार आहोत. हे चाप आपण स्वच्छ धुवून घेतलेत, ह्या कुकरच्या भांड्यात काढून घेऊया. डायरेक्ट तुम्ही कुकरला देखील लावू शकता. हे थोडेसे आपल्याला ना शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे फ्राय करताना खूप म्हणजे डीप फ्राय करायची गरज नाही त्याला. थोडीशी हळद स्प्रिंकल करूया ह्याच्यावर. नंतर हे आलं लसूण क्रश आहे ते ॲड करणार आहोत. थोडंसं हिंग, 1 चमचाभर तेल आपण ह्याच्यावर स्प्रेड करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं पाणी ॲड करते आणखीन यात मी. पाणी ॲड केल्यानंतर कुकरला आपण ह्याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. हा डबा कुकरमध्ये ठेवायचा आहे आणि 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत हे जे टोस्ट आपण घेतलेले हे मिक्सरला ह्याचा थोडा क्रश करून घेऊया. एकदम बारीक नाही करायचं आहे. 7 ते 8 टोस्ट घेतलेत मी, मिक्सरला ह्याचा क्रश करून घेते. त्या टोस्टचा हे क्रम्स आपण असे हे बनवून घेतलेत आणि कुकरच्या पण शिट्या आपल्या झाल्यात. गार होईपर्यंत हे अंड घेतलेलं आपण एक, ते पण फेटून घेणार आहोत, म्हणजे पूर्वतयारी आपण करून घेऊया सर्व. कुकर पण आपला गार झालाय आणि हे बघा चाप व्यवस्थित शिजले गेले. आता हे चाप आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे चाप आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे व्यवस्थित गार होतील. आणि हा जो सूप आता तयार झालाय आपला मटन चाप सूप, तो सूप आपण मिरी पावडर घालून यूज करू शकतो पिण्यासाठी, खूप छान टेस्ट येते त्याची.
चाप पण आता गार झालेत. ही आलं लसूण पेस्ट आहे, ही ह्याच्यावर घेऊया. नंतर हा गरम मसाला स्प्रिंकल करूया. घरचा हा आगरी कोळी मसाला आहे, हा ॲड करते. हा नसेल तर तुमच्या साठवणीतला मसाला यूज केलात तरी चालेल, चाट मसाला. आणि मगाशी शिजवताना आपण थोडं मीठ घातलेलं, पण आता थोडंसंच अगदी मीठ आपण ॲड करतोय. आता व्यवस्थित हे चाप आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचे आहेत ह्या मसाल्यामध्ये. हे चाप व्यवस्थित आपण मसाल्यानी कोट करून घेतलेत. आता हे जे अंड आपण फेटून घेतलेलं ह्याच्यामध्ये हा एक चाप डीप करूया व्यवस्थित. अंड्यामध्ये डीप करून झालं का आपण टोस्टचं हे जे क्रम्स बनवून घेतलेले त्याच्यात ॲड करणार आहोत आणि व्यवस्थित ह्याला कोट करून घ्यायचं आहे. तुम्ही ह्या टोस्टच्या ऐवजी कॉर्नफ्लेक्स किंवा ब्रेड क्रम्स देखील यूज करू शकता किंवा पार्लेजी बिस्किट असतात ना ते पण यूज करू शकतो. त्यांनी एक थोडी आतून स्पायसी आणि वरून अशी एक गोडट टेस्ट येते, पण ते आपल्या आवडीप्रमाणे आहे. हे बघा, अशा पद्धतीने ह्या चापला आपण व्यवस्थित कोट करून घेतलंय. आता एक एक करून सर्व चाप मी असेच कोट करून घेते. एक एक करून पाचही आपले हे चाप कोट करून झालेत. आता लगेचच शॅलो फ्राय करूया ह्याला. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवलेला, ह्याच्यात 2 ते 3 टेबलस्पून एवढंच तेल घेणार आहोत आपण, कारण का मगाशीच सांगितलं हे चाप आपण शॅलो फ्राय करायचे आहेत म्हणूनच हे आपण शिजवून घेतलेले. तेल पण गरम झाले. आता एक एक करून हा चाप आपण तेलावर सोडणार आहोत, पण लक्षात ठेवा गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, म्हणजे जास्त एकदम डार्क कलर यायला नको म्हणून. आणि व्यवस्थित ते शिजले पण जातील, कारण का आतून तर ते व्यवस्थित शिजले गेलेत. तेल गरज लागली तरच ॲड करायचं आहे. थोडंसं असं तेल पसरून घेऊया आणि एक बाजू त्याची पहिला फ्राय करून घेऊया आपण. एक 2 मिनिटं झालीत, हा चाप आहे हा पलटून घेऊया आपण. हे बघा, चाप आपण शिजवून घेतल्यामुळे ते तयार व्हायला जास्त वेळ नाही लागला, किती झटपट असे त्याच्यावरची कोटिंग पण फ्राय करून झाली. सर्व चाप हे मी पलटवून घेते आणि पाठची बाजू पण सेम अशाच पद्धतीने आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे.
आणखीन 2 ते 3 मिनिटं झालीत, पलटून घेतलेत. हे बघा, मागच्या साईडनी पण व्यवस्थित झालेत. आता मध्ये मध्ये ह्या चापला आपण हे शॅलो फ्राय केलेत म्हणून असे अगदी थोड्याशा तेलावर असे पकडून ठेवायचे आहेत, म्हणजे ही जी बाजू आहे ही पण व्यवस्थित आपली फ्राय होईल. चाप शिजल्यामुळे जास्त त्याला शिजवायची आता गरज नाही, तरी पण सेफर साईड म्हणून चारी बाजूनी व्यवस्थित क्रंची होण्यासाठी असं तेलावर हे थोडे पकडून ठेवायचे आहेत, म्हणजे ती बाजू देखील व्यवस्थित आपली फ्राय होऊन जाईल. अशा पद्धतीने सर्व चाप आपले फ्राय करून झालेत. आता हे आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर असे रेडी झालेले हे मटण चाप आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. हे तुम्ही मटणासोबत किंवा स्टार्टर्स म्हणून देखील यूज करू शकता. तुम्हाला जर मी बनवलेला ह्या मटण चापचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही रेसिपी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे मटण चाप कसे झाले ते. तुम्हाला जर माझा हा मटण चापची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.